आज इम्तियाज जलील यांचे पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी आरोप केला का तुम्ही त्यांना पैसे मागितले नाजिका पठाण औरंगाबाद पूर्व विधानसभा उमेदवार एकशे नऊ ची मी उमेदवार आहे आणि जे माझ्यावर आरोप केले आहे त्यांनी तर मी इम्तियाज जलील हे विचारते कि त्यांनी जो माझ्यावर आरोप केला आहे तो त्यांनी सिद्ध करून दाखवा नाही ते आरोप केले पण त्याच्यानंतर तुमची त्याच्यावर काय प्रतिक्रिया राहणार मी मी काय म्हणते आरोप ना पैशाची मागणी केली आहे तर इम्त्या जलील साहेबाला मी सांगू इच्छिते की त्यांनी ती साबित करून दाखवावी मी तयार आहे त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये पण आंबेडकर नगरच्या महिलावर आरोप केले का ते पैसे घेऊन विकलात म्हणून त्यांनी मग सिद्ध करून दाखवा ना पैसे घेतलेत ह्यांनी हे पैसे पैसे का करायला लागलेत मला तर असं वाटतंय की उलटा उल्ट, उल्ट, चोर कोतवाल आठे को असा प्रकार आहे माझी जर बदनामी होत असेल तर मी यांच्यावर मारहानीचा गुन्हा दाखल करू शकते हे जर खरे असतील तर यांनी सिद्ध करून दाखवावे की मी यांच्याकडून पैशाची मागणी केली आहे माझा व्हिडिओ दाखवा माझे कुठं कॉल रेकॉर्डिंग दाखवा किंवा काय जर यांच्या असेल ते दाखवा मी तयार आहे तुमच्या पुढची भूमिका माझी ते मी काय म्हणते माहितीये का हे इम्तियाज जलील हे माझी आमदार आहेत माझी खासदार आहेत हे असे आरोप करतात तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सगळे माहिती तुम्ही मला बऱ्याच वर्षापासून ओळखतात आणि त्यांचं म्हणणं आहे की मी पैसे खाल्ले आहेत तर तुम्ही विचार करा मी तुम्हाला वाटतंय का मी एक पैसे खा खे आहे म्हणून आणि मी पैशासाठी इलेक्शन लढणारे आहे म्हणून तुमच्या नजरेत काय वाटतंय मी जनतेला हा प्रश्न विचारते की मी एक समाजसेविका आहे वीस वर्षापासून मी तुमची समाजसेवा केलेली आहे जर कुणाला मी पैसे मागितले असतील तर मला ते सिद्ध करून दाखवा मी ते जे माझ्यावर गुन्हा दाखवील किंवा जे मला शिक्षा होईल मी सामोरे जायला तयार आहे नाही आता तुमच्यावर त्यांनी आरोप केलाय त्यांना किती दिवसाचा अल्टिमेटम देऊ या दिवसात यांनी दिवसामध्ये आहे ना हे सिद्ध करून दाखवा की मी इमत्या जलीला पैसे मागितले आहेत जर त्यांनी आठ दिवसाच्या आत हे सिद्ध केलं नाही तर मी त्यांच्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करणार आहे हे इमत्या जलील साहेबांना सांगा त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांना पण थोडी धक्काबुक्की केली त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय वाटतंय तुम्हाला त्यांचा काळ विसरला वाटतं ते एक पत्रकार होते ते जर त्यांच्या बंधूला हात उचलतात त्यांना सांगतात की याला धक्के काढ याला धक्के देऊन बाहेर काढा अरे विचार पार्टी मागचे दिवस विचारले वाटत इम्तिया जलील साहेब त्यांना कधी काळ असा होता की त्यांना पत्रकारी करताना त्यांना माहीत पाहिजे की आपण कोण होतो आणि आज काय आहे कशाचा मात चढला जली साहेबाला त्यांनी सांगावा कि त्यांना कशाचा मास चढला आहे पैशाचा मात चढला असेल तर आमच्या समोर येऊन बोला म्हणा काय पत्रकार परिषद घेता म्हणा आणि लाज वाटली पाहिजे एखाद्या पत्रकाराला धक्काबुक्की करून त्याला म्हणतात की तुम्ही ह्याला बाहेर काढा अरे जरा समजून घ्या माणूस म्हणून जरा जगा नुसता निवड पैसा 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 करून जर जगत असताल तर एक दिवस तुमचं तोंड काळे झाल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा महिलाबद्दल बद्दल अपशब्द बोलला परत तुम्हाला आरोप केले पत्रकारांना धक्काबुक्की दिली असं वाटतंय की त्यांच्या पाया खालची वाळू सरकली म्हणून कसं माहिते का तुम्हाला माहिती आहे एखादा माणूस जर त्याचं काही अस्तित्व राहत नाहीये त्यावेळेस तो कसा बोखला सारखा करतो वेड्यासारखा करतो त्याला काही कळत नाही सुधरत नाही काय करावं म्हणून तशी परिस्थिती झालेली आहे अरे घोडा मैदान सामने आहे ना मी एक समाजसेविका आहे मी समाजासाठी लढते आणि तुम्ही कोण आहे जनतेला माहित आहे तुम्हाला सांगायची गरज नाहीये माझी बदनामी करत असाल तर त्याला तुम्हाला सामोरे जावं लागेल आणि तुम्हाला सिद्ध करावं लागेल की माझी बदनामी केली याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल हे लक्षात ठेवा कायदेशीर मार्ग तुमच्या समोर आहेत हे म्हणतात की शकिला पटाणी बिडून आलेले आहे आणि इथे येऊन लढते इलेक्शन लढते अरे संविधानाने आपल्याला हक्क दिला आहे भारतामध्ये आम्ही कुठे शकतो संविधान वाचलो नाही तुम्ही संविधान वाचा तुम्ही नांदेडला एम पी युपी इकडं तिकडं जाण्याची गोष्ट करता तुम्ही तिकडून लढण्याची आमच्या कानापर्यंत खबर आली होती तुम्ही संविधान वाचत नाहीत का मला सांगा जर तुम्ही संविधान वाचत नसाल किंवा तुम्हाला याचं नॉलेज नसेल तर तुम्ही एकदा संविधान वाचा महिलांना किंवा सर्वांना जे भारतीय आहेत त्यांना अधिकार आहे ते कुठे बी जाऊन लढू शकता राहिला सवाल मी बीडची आहे माझ जन्मभूमी आहे आणि मी बीडची आहे मला त्याचा गर्व आहे की मी एक भारत बीडची सुपुत्री आहे तुम्हाला बोलायला लाज वाटली पाहिजे की एका महिलेवर तुम्ही असा आरोप करतात तुम्ही कोणत्या ह्याच्या आहेत तुम्हाला याच लवकरच कळणार आहे की तुम्ही माझ्यावर आरोप करतात ना त्याचं तुम्हाला लवकर उत्तर मिळणार आहे प्रशासनाकडे काय मागणी करतात प्रशासनाला मी आहे ना लिगली सगळ्यांना मी लेटर दिलेले आहेत मी सर्वांना लेटर यांचं उद्या परवा आहे ना ह्यांना वाले मी पोलीस स्टेशनला कंप्लेन केलेली आहे ह्यांचं काल आहे ना पितळ उघड पडलेलं आहे काल मी एका बूथवर वर गेले असता यांचं पितळ उघड पडलं म्हणून हे माझ्या खोटे नाटे आरोप करला लावतात ह्यांच्यात दम आहे ना तर माझ्या समोर बसावं ना यांचे किती लोक आले मला किती धमक्या दिल्या माझी किती बदनामी केली ह्यांच्या लोकांनी मला काय काय म्हणलेले माझ्याकडे सगळं आहे आणि त्यांचे किती होते ते मला माहित आहे मी फक्त फार्म वापस घेतला नाही मला हे म्हणत होती की तुम्ही लढू नका तुम्ही अजिबात लढायचं नाही नाहीतर बघा अशा अनेक मला ह्यांनी हे केलेले आहेत त्याच्यामुळं आहे ना हि जलील साहेब तुम्ही तुमचे शब्द वापस घ्या अन्यथा याचा परिणाम भोगावा लागेल